की अंतःकरणामध्ये ज्या सुप्त शक्ती आहेत आपल्या, की ज्यांची मी नावं सांगितली की संयम, समयसूचकता, प्रगल्भता, साधक बाधक विचार करण्याची क्षमता, नेतृत्व करण्याचे गुण, हे ॲटोमॅटिक डेव्हलप होतात. आणि हे डेव्हलप झाले की आपला निर्णय आपण व्यवस्थित घेतो. निर्णय व्यवस्थित घेतला की अंधश्रद्धांकडे जावं लागत नाही, आपले निर्णय आपण घेतो. आता आपण भौतिक निर्णय घेऊ, जीवनामध्ये उत्तम प्रकारे जगू, त्याचबरोबर आपल्याला सुसंस्कारित जगणं गरजेचं आहे. कारण 84 लक्ष योनीमधला जेवढे प्राणी आहेत त्याच्यामध्ये मनुष्यसुद्धा एक प्राणीच आहे, पण त्याला सुसंस्कारानं संस्कार करून मडवलेला आहे, सजवलेला आहे आणि त्यामुळे हा माणूस जो आहे तो इतर प्राण्यांपेक्षा वेगळा दिसतो, वेगळा वागतो, वेगळा जगतो. म्हणून आपण अपेक्षा ठेवतो की मानवता धर्म पाळा. तर ही माणुसकी आपल्यामध्ये, कारण आपल्यामध्येच राक्षस आहे, अतिरेकी लोक ही माणसंच आहेत आणि उच्च सुशिक्षित पण आहेत. आता लादेनसारखा माणूस हा इंजिनियर होता, परंतु अशी क्रूरता त्यांच्यामध्ये काय येते, तर आपल्यामध्ये असणारे जे दुर्गुण आहेत ते उफाळून येऊ नयेत, तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, अध्यात्मामध्ये आलं पाहिजे. विज्ञानाने केली क्रांती, परंतु अध्यात्माशिवाय नाही मनशांती. म्हणून अध्यात्म माणसाला सुसंस्कारित बनवतं. यासाठी माणसानं आपल्यावर संस्कार करून घ्यावे. संस्कृतीचे संस्कार झाले की हाच माणूस देवपणाला पण पोचतो. जगद्गुरू तुकोबाराय.